करून दे वाटतं रांडेच्या. तू माझं इकडे दे. म्हणा उंदीर काला पण कर.
म्हणजे इकडे बघ, इकडे.
पाडता. अरे एक पडला. पडला का नाही, आला का नाही घे.
डुकरांचा आवाज. घे घे कपडा टाक, कपडा टाक. हवा हवा चोर, हवा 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 हवा, ह्याला पकड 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 पकड. कपडे बिपडे आहे, कपडे टाकीत बाहेर. टाक टाक पकड. पाच माकडा. अंघोळी झालेली आहे. हा डुकर पण पोहतोय अजून, एक डुकर पोहतोय. काय राख अरे त्या सिद्धू बघा आमचा नंगडा नंगडा, सिद्धू नंगडा बघा, सिद्धू नंगडा. हा बघा सूरज, हा बघा सूरज, हा बघा. हा रोहित घेतला नाही. हा सूरज आहेच नांगडा, त्याची चड्डी बघा फाटलेली. हा विघ्न्या, हा काला डाम विघ्न्या शेड्डो. हा बघ, हा एक नंगा पुंगा. ही आहे नदी, उंच उंच खोल
आणि नदीत आहेत बुवा.
नदीत आहे मासे, मासे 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 मासे.
माझ्याकडे लोक आहे मेला. फेक फेक.
हे आहेत मासे, छोटी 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 धावतात आहे मोठे मोठे. इकडे पण मासे आहेत बघा, दिसतात का तुम्हाला? दिसतात का बघा, नंतर दाखवतो. मासे मासे आहेत, मासे मासे. हे आंबे आंबे आणलेत खायला, नदीत फुगून फुगून खाल्लेत. उंच असा ढोव. हे डोकरा तयार झालेले आहेत. आता नाही वरचढ परत मी म्हणणार. आमच्या आंघोळी झालो, आता आम्ही चाललो घरी फलटण.
जाऊया कधी आपण गाडी घेऊन?
खंय जाऊया? खंय निघायचं? मुंबई झालं.
नमन बघून जाऊया म्हणते.
हा, नमन बघून जाऊया. ही फलटण. 5 टीमची माणसं आहे आमच्याकडे.
रुपया घेऊन आला तर कुठं बॅट, कुठं बॉल, कुठं? त्याला ऑफर भेटली ना, तिथं फसला तो.
हा.
एक षटकारला.
त्याला का
एक होता पाऊल असा घेतला.
कोकमा खायला या.
आता रस्ता येत होता या याच्यातून.
पहिला भेटला मला.
चला चला चला. इथूनच घरी जायला लागला. याच्यातून रस्ता रस्ता बघा.
सिद्धू असतो, सिद्धू असतो, सिद्धू गाजरा खातोय. एकदम लाल लाल करवंद झालेत, पिकायला लागले आता करवंद ही. आता पिकणार नाही.
दगडाला कसला लागत नाही तोंडाचा वास. नेलं केवढं ते बारकं बॉल घेतात.
करवंद पिकले आहेत, काळी काळी झाली बघा, अशी काळी काळी होणार करवंद आता. काही थोड्या दिवसात होणार आहे. काय काय झाले, पिकायला लागले, सुरुवात झाले. अशी काळी काळी होणार, एकदम सुंदर गोड आंबट होणार.
काली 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 करू.
ही गोड आंबट लागतात ही. हा सिद्धूला काय माहीत नाही आहे, ह्याला फक्त मुंबईत जाऊन काय खायचं ते माहीत आहे, पियायचं ते. झालं आहे आमचा. आता आम्ही आलो cricket खेळायला. हे बघा cricket खेळायला टीम आले. आज आलाय प्रदीप कांबळे, स्वतःचा बिझनेस सोडून आलाय.
हा मग फेमस आहे, फेमस आहे.
कामचोर माणूस पप्पू कामचोर.
हे आम्ही हा मोठा किती?
मी मोठे आम्ही
उंचीवर तिकडे काय पाठी.
आम्ही माझे
टीम वाटून झाली आता आमची. आता हागे आलाय शेवटला. अरे बायकांमध्ये घरीच असतो, बायका झालाय.
नाही, बाहेर गेला.
बायकांसारखं बायकांसारखं नखरं झालं. बायकांना काढून टाकायला, काढून टाकायला. सूरज कुठे आहे? तू सांगायला सूरजला काढून टाक.
नाही आलाय.
ए लचू, याला काढून टाक, काढून टाक. हा हा, काली का पांढरी पुढं, काली का पांढरी काय
काली का पांढरी?
काली काली काली.
येईल ते बघूया. पप्पूने काली मागितले. ए पाय लागली, पाय लागली, पाय लागली, ए पाय लागली, पाय लागली, पाय लागली, ए पाय लागली, पाय लागली, ए पाय लागली, पाय लागली, ए पाय लागली, पाय लागली, पाय लागली, पाय लागली, विशाल पाय लागली, पाय लागली, पाय लागली, पाय लागली, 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 पाय लागली, पाय लागली, पाय लागली, मायरा पाय लागली, पाय लागली, पाय लागली. परत उडू जाय पप्पू. आता पप्पू काय मागतो बघ, पप्पू काय मागते बघूया.
काली.
पप्पूला कालीच आवडते. आणि आले वाईट, आम्ही विन झाले. चला आमची आली बॅटिंग काली. पप्पूचा रुबाब तो जाणार कालीवरती आणि कालीचा काल्या. पप्पूचा रुबाब काला जाणार.
मी इथं किपिंगला.
चला आता आपण बॅटिंग खेळायला जाऊया. बॅटिंग आणि बॉलिंगला उतरलाय तो म्हणजे कल्पेश कांबळे आणि फलंदाज आहे रवींद्र वणी आणि त्यांचे किपरिंग करतात प्रणय वणी. कल्पेश कांबळे बॉलिंग करतायत. कल्पेश कांबळे बॉलिंगवरती आणि रवींद्र वणी बॅटिंगवरती आणि अमोल कर्णे बॉल आणि एक रन धावून येत आहे कल्पेश कांबळे. आणि सुंदर असा बॉल काय भेटला नाही कल्पेश कांबळ्यांना.
आता फलंदाजी मात करत आहे अमोल कांबळे आणि पलंग बॉलिंग करत आहेत कल्पेश. आणि सुंदर असा बॉल टिरवला आणि सुंदर अशी फलंदाजी करत आहेत आणि पब्लिक बघायला.
5 रन.
हा, झाले झाले.
ए, धाव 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 धाव. अरे रुपयात जा. ए, गेला पाठी गेला. ए, गेला पाठी. मस्त दोन दोन रन.
काय आलंय?
तीन तीन हाताचं रोशन मोहन.
इंजर्ड रुपेश भाई इंजर्ड झाले.
काय आलं?
काय माहित.
10 झाला 10. वाईट.
5 रन आहे.
हा, 11.
अरे.
आम्ही यांना हरवायचे.
मिलीची बॅटिंग, मिलीची बॅटिंग.
आता तसा शॉट मार, तसा.
थांब थांब, अरे थांब थांब याला.
वाईट घे परत परत घे वाईट.
नाही, बॉल नाही आता.
हा. आई जो हा, चल घे पाठी.
नाही नाही, एकच. 12.
तीन बॉल वाईट.
13.
येरा.
हा चल घे, दोन घे, दोन घे. आरामात गेला वर. ए, जा जा. यान सोडणार. ए, धाव धाव. आला परत पाठी, परत दोन रन. दोन.
ए धाव.
आताच घे.
मज्जा घेते.
चार आताच.
कधी तर बॉलिंग.
घे घे, दोन घे, दोन दोन. असं की हसता.
25.
दोन ना आताच.
जाणं.
खेळ तू खेळ. गेला बार.
संपलं की रे?
वरती बघितलं बॉल येईल परत. वा वा.
हा रोहित आंडू पांडू खेळाडू, स्वतःला रोहित शर्मा समजतो, याडा पांडू लांडू. ना प्रणय स्वतःला हिरो समजतो.
रन आउट आहे.
नेम धरायचा ना. लवकरात लवकर आउट. काल का अंदाज तिथे मारत होतास? कांगणीवर का अंदाज करीत होतास?
भेटत नव्हता, लास्टला दोन बॉल पाठवता.
कांगणीवर अंदाज का करीत होता?
प्रेक्षक वर्ग कुठं आहे?
तीनच बॉल झाले याचं.
ऍडमिन कोसला रे.
चटकर मार.
तू रन मार रे फक्त. शॉट यार.
हा.